नमस्कार मित्रांनो, मी आकाश सोळंके. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बाबा नऊ तरुण अं, मुलांचा म्हणजे नऊ तरुण व्यक्तींचा सध्याला आपल्या भारतामध्ये मनोरुग्ण आजार, जे तुम्हाला मानसिक आजारामध्ये एवढा वाढ झालेली आहे की बाबा रस्त्याने असं भटकणारे लोक. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी आत्ताच की आता तसाच व्यक्ती मला आज भेटलेला आहे चार वाजता की बाबा हा बिहारचा व्यक्ती आहे. याला विचारलं कुठं जातोस, तर हा म्हणतो दिल्लीला जातोय. आणि म्हणजे या रस्त्याने कुठं चाललाय, तर हा म्हणतोय सरळ रस्ता दिल्लीला जातोय. भैया आपका नाम क्या है?
हरिचंद प्रसाद।
क्या है?
हरिचंद प्रसाद।
हरिश्चंद्र प्रसाद. आपकी उम्र क्या है?
पच्चीस साल।
पच्चीस साल उम्र है. कहाँ से हो आप?
बिहार से।
बिहार से. बिहार में आपका गांव कौन सा है?
धम्मा परसा।
अ, जिल्हा?
छपरा।
कौन सा?
छपरा।
छपरा. हे बघा, म्हणजे हा व्यक्ती मतलब तुम यहाँ बाहर कैसे घूम रहे हो ऐसा फिर?
हम आया था ट्रेन से विशाखापट्टनम।
हाँ.
पर टिकट और मेरे पास नहीं था।
हम्म.
पुलिस वाला ट्रेन से उतार दिया।
हम्म.
बोला कि जाओ, लाठी ले लिया था।
हम्म, हम्म.
तो हम अपना
अब दिल्ली क्यों निकले हो आप?
अब दिल्ली होकर ही चल जाएगा बिहार, अब ऐसे तो कोई रास्ता देखा हुआ है नहीं।
चलते फिर चलते जा सकते हो उधर?
हाँ।
आपको अगर नंबर है आपके पास घर वालों का किसका?
नहीं नहीं नहीं।
मतलब हम आपको आपके घर तरफ भेज देते.
हम ट्रेन से आया था विशाखापट्टनम में।
क्यों आए थे फिर यहाँ आप?
तो हम कमाने के लिए आया था।
क्यों?
तो हम कमाने के लिए आया था।
हाँ, हाँ।
जैसे कि हमारे पास टिकट नहीं था।
भले वो सब शांत- हाँ.
और ट्रेन से हम आया विशाखापट्टनम कमाने के लिए।
हाँ, हाँ,
और पुलिस वाला लाठी लेकर के हमको उतार दिया।
हम्म।
और वही हम अपना जा रहा।
मतलब पुलिस वाले ने आपको नीचे उतार दिया, इसकी वजह से आप बाहर ऐसे घूम रहे हो, भटक रहे हो.
जा रहा है घर अपने।
हाँ, सुनो, आपके घर में कौन कौन रहता है?
हमारा घर में तो अभी कोई नहीं है।
मम्मी पापा?
नहीं, सब डेथ कर गया।
वो सब गुजर गए. भाई बहन कुछ?
नहीं नहीं, कोई नहीं।
आपके रिश्तेदार?
नहीं कोई।
आपके पास कोई नहीं है अब?
कोई नहीं।
आप हमारे साथ रहोगे यहाँ?
नहीं।
क्यों?
वो घर जा रहा है।
नहीं, घर मतलब कैसा है? बाहर ऐसा घूमने से अच्छा है ना फिर यहाँ?
नहीं, अपने घर जा रहा है।
ये हमारा जो शेल्टर है, जो हमारे
नहीं, अपना घर जा रहा है, अपना घर में रहेगा।
घर में रहोगे? चलो, हमारे पास दो दिन रह के देखो, अच्छा लगा तो रहो.
नहीं नहीं, हम अपना घर जा रहे हैं, अपना घर में रहेगा।
अपने घर में रहोगे. बघा, मग तुम्हाला हेच सांगायचं की बाबा असे व्यक्ती जे आहेत, म्हणजे नवतरुण व्यक्ती जे रस्त्यानं भटकत फिरत आहेत, या लोकांना म्हणजे रस्त्यावर आपल्याला फिरू द्यायचं नाही. किंवा का म्हणजे की बुवा याला निवारा नाही, राहण्याची सोय नाही, खायची सोय नाही, या गोष्टीची आपण इथं यांना आपण सगळ्या सोयी करत आहोत. तर मला एवढंच सांगायचं की बुवा असे लोक जर तुम्हाला दिसून आले, आजच मला आता हा व्यक्ती फिरत होता, मला आत्ताच कॉल आला की हा व्यक्ती फिरतोय, असा असं मनोरुग्ण फिरतोय, त्याला तुम्ही तुमच्या शेल्टरमध्ये घेता का? मी पाच मिनिटाच्या मध्ये तर तिथं जाऊन त्यांचा रेस्क्यू केला, यांची विचारपूस केली, मारायला येत होते मला, मारहाण केली माझ्यासोबत, तरी पण यांना मी जबरदस्ती घेऊन आलो, कारण मला माहिती की बुवा हे लोक मानसिक आजारी असतात आणि यांचं डोकंच काम करत नाही की बाबा आपण एखाद्या माणसासोबत कसं वागावं, कसं राहावं, काय करावं, कसं म्हणजे आपण जसं वागतो तसं यांची मनस्थिती नसते. मला हेच सांगायचं की बाबा रस्त्याला फिरणाऱ्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करू नका, कारण अशा लोकांची संख्या वाढत चालत आहे. म्हणजे कसं आहे, आज आपण जर यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर उद्या चालून आपल्याच घरचा व्यक्ती मनोरुग्ण झाला तर याच्याकडे आपण दुर्लक्ष करू शकतो. हे सांगायचं, अशा तरुण लोकांकडे लक्ष द्या आणि आम्हाला कॉल करा, शंभर टक्के आपण तिथून पोहोचू आणि यांचं संगोपन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.